नमस्कार, आज आपण बरेच दिवसांनी मोठा व्हिडिओ बनवायला घेतोय. चला तर आज आपण बनवूया खमंग अशी जवल्याची वडी. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी जवल्याच्या वडीसाठी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला मी दाखवते. इथे मी एक वाटी जवला घेतलाय, तांदळाचं पीठ, गरम मसाला, हळद, अद्रक लसूणची पेस्ट, लाल तिखट, मीठ, लिंबू, कांदा, कोथिंबीर आणि बेसन. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर जवला उकळून घ्यायचा वाफ लावून, म्हणजे तो चवीला चांगला लागतो. तांदळाचं पीठ, गरम मसाला, हळद, आला लसण आणि मिरचीची पेस्ट, हा घरगुती मसाला लाल, कांदा एक घेतलाय बारीक चिरून, एक वाटी बेसन घेतलाय, कोथिंबीर घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिंबू. तर आपल्याला सुका असताना असं चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिला, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण कळतो. तर आता इथे आपल्याला थोडा पाणी लागेल.
इथे आपला मळून गोळा तयार झाला हलका हलका आणि आता आपण चाळून घेऊया आणि त्याला तेल लावून घेऊया. तर इथे मी ही चाळण घेतले, त्याला आपण तेलाचा हात लावून घेऊया, म्हणजे खाली आपली वडी चिकटणार नाही. तर आपल्याला हा गोळा आहे तो थापायचा आहे याच्यावरती. एकदम इझी आहे रेसिपी, कोणी सहज बनवू शकतो. इथे आपली वडी अशी मस्त थापून झाली. आता आपण ही वाफेवर ठेवूया. तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेला, आता त्याच्यावरती आपण ही वाफेवर 10 मिनिटं ठेवूया. तरी आता वडी आपण उपडी करून घेऊया. हे बघा, मस्त अशी पटकन वडी पडलेली आहे. चला तर मी आता कट करून दाखवते. असे छोटे छोटे मस्त पीस करूया. आता हे कट झाल्यावर लगेच आपण गरम गरम तेलात तळून घेऊया.
तर इथे आपली वडी अशी मस्त कट करून झाली. आता हे आपण तळून घेऊया. तर इथं तेल आपला गरम झालाय, तर आपण एक एक वडी सोडून घेऊया. तर आपण ही वडी आता तळून झाली एक साईड, आता ही दुसरी साईड फिरवून घेऊया. तर या इथे आपल्या वड्या तळून झाल्यात, तर त्या काढून घेते आणि बाकीच्या वड्या सुद्धा आपण अशा सगळ्या काढून घेऊया. तर इथे आपल्या मस्त अशा कुरकुरीत अशी जवला वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.